जनता पक्षामधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांना अंमलबजावणी संचालनालय अर्थात ईडीनं नोटीस पाठवली. वर्षअखेरीला म्हणजे तीस डिसेंबरला खडसे यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं आहे. नोटीस मिळाल्यानंतर ईडीच्या चौकशीत आपण पूर्ण सहकार्य करू असंही त्यांनी म्हटलंय. पुण्यातील भोसरी इथल्या भूखंड खरेदी प्रकरणी खडसे यांना ईडीनं ही नोटीस बजावली. नोटीस मिळाल्यानंतर राज्यभरातील कार्यकर्त्यांचे मला फोन आले असा दावाही त्यांनी केला. दरम्यान सीडीचं आव्हान देणाऱ्या खडसेंना ईडीची नोटीस आल्यानंतर सीडीचं काय होणार याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली.
दिनांक तीस बारा दोन हजार वीसला
पीछे सरको कोण आहे?
हजर राहण्याच्या संदर्भामध्ये ईडीचं समन्स मला मिळालेलं आहे आणि त्या समन्सच्या नुसार मी उपस्थित राहणार आहे.
Oh, pressure.
म्हणजे मा मी असेल, माझा प्रतिनिधी असेल, त्याच्या संदर्भामध्ये आम्ही राहणार आहोत. यापूर्वी anti corruption Pune, anti corruption Nashik, income tax department, zoting समिती या चौ यांनी वा याच्या या घटनेची म्हणजे या याची चौकशी केलेली आहे. या नोटिसीमध्ये भोसरीच्या भूखंडावर ही नोटीस आहे. भोसरीला हे भूखंड मी नाही, माझ्या बायकोने खरेदी केलेला आहे. त्या ठिकाणचा जो व्यवहार आहे तो रेडी रेकनरच्या दराप्रमाणे पाच कोटी रुपयाचा आहे आणि त्या पाच कोटी रुपयाची ही चौकशी आहे. आणखी चौकशी करण्याचा ईडीला अधिकार आहे. त्यामुळे ईडीकडून जी जी काही सूचना येईल त्या सूचनेप्रमाणे जे काही लागेल, जे काही कागदपत्र लागतील ते आम्ही त्यांना पुरवू आणि पूर्णपणे ईडीला सहकार्य करू.
बॉलिवूडचा दबंग भाईजान अर्थात सलमान खानचा आज पंचावन्नावा वाढदिवस. सलमानच्या वाढदिवसाची चाहते दरवर्षी मोठ्या आतुरतेनं वाट पाहत असतात. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदा सलमान सुद्धा अतिशय साध्या पद्धतीनं त्याचा वाढदिवस साजरा करतोय. चाहत्यांना सुद्धा त्यानं तसंच आवाहन केलंय. यामुळे दरवर्षीप्रमाणे धुमधडाक्यात साजरा होणारा सलमानचा वाढदिवस यावेळेला साधेपणानं होतोय. बर्थडे सेलिब्रेशनसाठी सलमानचं कुटुंब त्याच्या पनवेलमधल्या फार्म हाऊसवर आहे. त्यामुळे सलमानच्या चाहत्यांनी त्याच्या वांद्रे इथल्या बँडस्टँडच्या घराबाहेर गर्दी करू नये असं आवाहन स्वतः सलमाननं केलं आहे.
सिर्फ आ, सिर्फ परिवार ही यहाँ पर है, कोई नहीं है यहाँ पर. और वैसे आ, हमें इस बार कुछ करना भी नहीं था क्योंकि ये साल सबके लिए बहुत ख़राब गुजरा है और सब बहुत डिफ़िकल्टीज में रहे, तो ये इस बार सेलिब्रेशन बनता है नहीं. होप होपफुली के सब अगले साल ठीक हो जाए और क्रिसमस और न्यू ईयर हम सब के लिए बहुत अच्छा साबित हो. और अगला साल हमारे लिए, कौन सा साल है अगला साल? दो हज़ार इक्कीस. अच्छा, ओके, दो हज़ार इक्कीस हमारे सबके लिए बहुत अच्छा हो, आप सब लोगों के लिए, हम हम सब लोगों के लिए.
यासोबत बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, पण एक महत्त्वाची आठवण. दोन हजार वीसला अलविदा करताना न्यूज एटीन लोकमतचा विशेष कार्यक्रम मागोवा दोन हजार वीस आज रात्री साडेआठ वाजता पाहायला विसरू नका. आजच्या कार्यक्रमात आपण कोरोना महामारीमुळे चित्रपटसृष्टीवर काय विपरीत परिणाम झाला याचा आढावा घेणार आहोत. छोटासा ब्रेक घेतोय, लगेचच भेटू.